तुषार आपटेने दिला स्वीकृत नगरसेवक पदाचा राजीनामा. आपटे बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील सह आरोपी. आपटेला भाजपनं दिलं होतं स्वीकृत नगरसेवक पद. भाजप महाराष्ट्राच्या संस्कृतीवर थुंकतोय. लैंगिक अत्याचाराबद्दल भाजपनं आरोपीला नगरसेवक पद बक्षीस दिलं का? बदलापूर प्रकरणावरून संजय राऊतांचा घणाघात. अण्णामलाईनं भाजपच्या थोबाडात मारली, त्यांना अटक करा, खासदार संजय राऊतांची मागणी. तर भाजपनं आपल्या नेत्यांना समजावून सांगावं, मंत्री शिरसाटांनी सुनावलं. अण्णामलाईनं भाजपच्या थोबाडात मारली, त्यांना अटक करा, खासदार संजय राऊतांची मागणी. तर भाजपनं आपल्या नेत्यांना समजावून सांगावं, मंत्री शिरसाटांनी सुनावलं. मविआच्या काळात देवेंद्र फडणवीस आणि शिंदेंना खोट्या गुन्ह्यात गोवण्याचा प्रयत्न. निवृत्तीच्या पाच दिवस आधी रश्मी शुक्ला यांनी सादर केला आपला अहवाल. रश्मी शुक्ला या वर्दीतल्या संघाच्या कार्यकर्त्या, खासदार संजय राऊतांचा आरोप. शुक्लांच्या अहवालावर विश्वास ठेवता येणार नाही, राऊतांचं विधान. ज्या सरकारनं गायीला राज्यमाता घोषित केलं त्याच भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे खुशाल गायी कापा असं सांगतायत. रावसाहेब दानवेंचा व्हिडिओ पोस्ट करत अंबादास दानवेंचा निशाणा. पुण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादींचा संयुक्त जाहीरनामा प्रकाशित. पुणेकरांना बस सेवेसह मेट्रो सेवा मोफत देण्याचं आश्वासन. अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकाच मंचावर. अष्टसूत्री जाहीरनाम्यात आश्वासनांची खैरात. अजित पवारांच्या स्वागतासाठी कार्यकर्त्यांचा उत्साह. अजित पवारांना हार घालण्यासाठी कार्यकर्ता क्रेनला लटकला. पुण्यात उमेदवारांच्या प्रचारासाठी अजित पवारांचा रोड शो. भाजप आणि शिवसेनेसोबत कोणत्याही परिस्थितीत युती करणार नाही, एमआयएमचे नेते जलील यांच्याकडून स्पष्ट. तर संभाजीनगरमध्ये एमआयएमच्या मदतीशिवाय महापौर होणार नसल्याचाही दावा. नवी मुंबईच्या सानपाडामध्ये उमेदवाराच्या कार्यालयासमोर करणीचा प्रकार. ताटात जेवण, दिवा, दारू, फळांच्या साली इत्यादी पदार्थ. शिक्षकांनंतर आता विद्यार्थ्यांवरील निवडणुकीच्या कामाचा भार. एनसीसी, स्काउट गाईड तसंच इच्छुक विद्यार्थ्यांना मतदान केंद्रावर स्वयंसेवक म्हणून कामावर नेमण्याचे निर्देश. सांगोल्याच्या जिल्हा परिषद शाळेत सावळा गोंधळ. मुख्याध्यापकांना शिकवण्यासाठी पगारावर ठेवली खासगी महिला. सरकारी शाळेत खासगी महिला शिकवत असल्यानं चर्चांना उधाण.
कीर्तनावरून गावाकडे जाताना कार दुचाकी अपघातात तीन वारकऱ्यांचा मृत्यू. परभणी जिंतूर रोडवरची घटना. या घटनेमुळे वारकरी संप्रदायाकडून शोककळा व्यक्त. ओडिशात विमानाचं आपत्कालीन लँडिंग करताना विमान कोसळलं. विमान पायलटसह नऊ प्रवासी जखमी, सर्व प्रवासी सुरक्षित.